सर नमस्कार. ऑपरेशन एक नंबर चालू आहे.
इथे इथे
आता आपण ऑपरेशन थिएटरमध्ये आहोत. गुप्ते सर स्वतः ऑपरेशन करत आहेत आणि सर एकदम छान बोलतात, तुमच्याशी बोलतील मनसोक्त.
प्लीज प्लीज प्लीज. ओके,
जे काही तुम्ही लोक टेन्शनमध्ये होता ते समजेल तुम्हाला की आता पेशंट कसं आहे काय. हां हां सर बोलतात सर.
टीप करने पहिले नाही. नमस्कार नमस्कार सर, सर नमस्कार, पाठक सर नमस्कार आणि सर्व फॅमिली नमस्कार. आता मला फक्त दा हा ऑपरेशन मध्ये शीर मोकळी केलेली आहे. जे दाब होता शंभर टक्के क्लिअर झालेला आहे. कुठे धक्का बिक्का काही बसला नाहीये, शीर इंटॅक्ट आहे. शीरला पण हात पण लावला नाही. आता फक्त तुकडा दाखवतो, त्या तुकड्यामुळे प्रॉब्लेम होता. जे गादी तुकडा फटीमध्ये गेला होता, थोडा तुकडा होता पण फटीमध्ये गेला होता. फटीमध्ये जागा खूप कमी असते, आपला बोलणं झाला होता काल. आता तुकडा दाखवतो माझ्या हातावरती, हे तुकडा बघा, हा तुकडा आहे, हा तुकडा, हा डिशचा तुकडा आहे, कोपऱ्यामध्ये घुसला होता आणि ते त्रास देत होता, जे प्रचंड पेन आपल्या डॉक्टर साहेबांना देत होता. ओके, तर तो ऑपरेशन झालंय चांगलं, मेन फर्स्ट टाइम. आता आम्ही फिक्सेशन काय करतो की परत होणे जे आपलं ठरलेलं आहे, वीस हा पंधरा वीस मिनिटात तो होईल आणि एक पावणे तासात मध्ये फुल ऑब्झर्वेशन करून बाहेर काढतील. शुगर परफेक्ट आहे, वन सिक्स्टी अराउंड आहे, ते पण पाच युनिट इन्सुलिन दिलंय आम्ही, अजून खाली येईल, पण त्यासाठी वन सिक्स्टी ओके असतो ऍक्च्युली. आता एकदा डॉक्टर साहेबांचा बोल बोलून टाका, बोलून ते सर्व अजून पालतच आहे, आपल्यासोबत गप्पा मारताय आणि आम्ही जे बोलतो सगळं ऐकत आहेत. हा, त्यांना एकदा बोलून घ्या, एकदा तुम्ही त्यांना बोलून घ्या,
एक मिनिट सर. सर
हा, नमस्कार. हा, छान झालं एकदम. हो. म मस्त. नाही, काय नाही, काय नाही. एकदम छान आहे. पाट पाठक सरांची कृपा.
विचारून घ्या दुखते दुखतंय का, दुखतंय का विचारून घ्या.
हां.
ऑपरेशन करता दुखत दुखत नाही ना तुम्हाला?
नाही, काय नाही, काय नाही.
त्यांना विचारा दुखते का, काय त्रास होते का, काय जे विचारायचे प्रश्न असेल ते विचारून घ्या.
काय नाही, काय नाही दुखत.
आणि ऑपरेशन नंतर त्यांना बाहेर घेतलं ना सर, ऑपरेशन नंतर बाहेर घेतलं आपण त्यांना इतर जाऊन सांगतात.
हे आमचे आमचे डॉक्टर बुटाला आहेत, अनास्थेटिस्ट, ते त्यांना बघा पाहिजे. डॉक्टर बुटाला आपले सर, हे डॉक्टर प्रसन्न मुसरान बुटाला आहे, नामांकित अनास्थेटिस्ट आहे पुणे शहरातले.
हॅलो. हाय.
आणि यांनी जे त्यांनी मणक्याला मणक्याची भूल दिली डायरेक्ट, ज्यांना करून जीवाला धोका होऊ नये. संपूर्ण भूल बाकी ठिकाणी काय संपूर्ण भूल देतात ना, स्पाईनचं ऑपरेशन मोठा म्हणून ब्रेन पर्यंत भूल असते, पेशंट गुंगीत असतो, अनकॉन्शियस असतो, फुफ्फुसावर भूल गेली तर श्वास बंद होतो, ट्यूब टाकून व्हेंटिलेटर ठेवायला लागतो, मग ते भूल नाही उतरली तर व्हेंटिलेटर पेशंट जातो आणि जीवाला धोका होऊ शकतो. गुंगीत राहिला तर प्रॉब्लेम. हे टेन्शनच नाही, पेशंट गप्पा मारता मारता करायचे, ज्यांना करून जीवाला धोका होऊ शकत नाही.
आणि ऑपरेशन मध्ये परफेक्शन येणार आहे. संध्याकाळी पेशंट आपलं रनिंग करणार आहे, शब्द दिलं होतं, उड्या मारणार आहे संध्याकाळी पेशंट. मी त्यांना काल शब्द दिले सरांना, संध्याकाळी तुम्ही गाडी चालवणार आहे. पेन झिरो झालेलं असणारच आहे. ओके सर, मी कंटिन्यू करतो ऑपरेटिव्ह. बोलतो. Okay okay okay.
बाहेर आल्यानंतर चालवताना पण तुम्हाला व्हिडिओ करतो सर मी. Okay sir, okay, thank you. ते आता तुम्हाला चालून दाखवतील सर, चालून दाखवा मला. या मागाशी जसं जम्पिंग केलं तसं जागेवर जम्पिंग पण करून दाखवा मला. काल चालता येत नव्हतं, उभं राहता येत नव्हतं, जेवता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, झोपून जेवण केलं आणि आज तुमच्या समोर उभे आहेत. असंच सरांसारखं आनंदी आणि लवकर बरे व्हा. तोपर्यंत धन्यवाद.